हॅलो, नमस्कार, स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे श्रीशला घेऊन हॉस्पिटलमध्ये, जे या पुलाच्या त्या साईडला म्हणजे सुरजागडच्या जवळजवळ हॉस्पिटल आहे. तर बघा आता नदीला पाणी किती आहे आणि दोन ते अडीच फीट खाली होतं पाणी पुलाच्या, त्यामुळे आम्ही इथून जात आहोत, नाहीतर आमचं आज काही जाणं झालं नसतं. आणि अकरा वाजता आम्ही घरून निघालो, कारण हॉस्पिटल एक वाजतापर्यंतच चालू असते. तर हा हॉस्पिटलमध्ये सगळं काही फ्रीमध्ये आहे, आम्ही तुम्हाला समोर दाखवणारच. आणि त्या हॉस्पिटलमध्ये आलो आम्ही, पण मॅमला यायला थोडा वेळ होतं. रिसिप्ट वगैरे काढली होती श्रीशच्या नावाची आणि सगळं चेकअप वगैरे करून झालं. त्यानंतर काउंटर नंबर अकरावर आलो. इथून जी काही रिसिप्ट होती म्हणजे औषधांची, मॅमने ज्या काही त्यांनी लिहून दिल्या होत्या, लिहून म्हणजे कम्प्युटराईज करून दिल्या होत्या, ज्या काउंटर नंबर अकरावरून घ्यायच्या होत्या आम्हाला. आणि काउंटर नंबर तेरावर जायचं होतं, तिथून त्या औषधीसुद्धा फ्रीमध्ये मिळतात. इथे ऑपरेशन थिएटर वगैरे सगळंच आहे. तर हा हॉस्पिटल सुरजागडच्या अंतर्गत म्हणजे जी इथे माइन्स आहे त्या अंतर्गतच आहे हा हॉस्पिटल. आणि ट्रायबल एरियासाठी तर भरपूर छान झालं सुविधा, कारण इथे आधीच जे आदिवासी लोकं ज्यांना दळणवळणाच्या सोयीसुद्धा नाही आहे इथे, अशा लोकांसाठी खूप छान झालं. सोबत ॲम्ब्युलन्ससुद्धा यांना फ्रीमध्ये आहे. आणि इथे आम्ही औषधी वगैरे घेऊन झाली. आणि हा बघा बाहेरचा क्लायमेट. आणि या हॉस्पिटलच्या मागच्या साईडलाच सुरजागडची माइन्स आहे, ती क्लिअरली इथनं दिसून येते. आणि मेन म्हणजे हॉस्पिटलचं नाव आहे Liyonds kali Amel memorial hospital. खूप थोडा डिफिकल्ट अँड वेगळा आहे. तर आता आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे ना, अशा प्रकारचा जंगल लागतो इथे जायसाठी. अगोदर तर हे रस्तेसुद्धा नव्हते इथे, पण जेव्हापासनं दोन ते अडीच वर्षापासून इथे कंपनी आली आहे तेव्हापासून इथे सगळं व्यवस्थित झालं आहे. रोड वगैरे सगळं छान झालेलं आहे, म्हणजे कंपनीकडूनच झालं आहे ते. आणि बघा पाऊस किती, म्हणजे पाऊस प्रचंड प्रमाणात आला दोन दिवसापासून इथे गडचिरोलीला, त्यानंतर नागपूरलासुद्धा भरपूरच पाऊस आहे. तर काळजी घ्या सगळ्यांनी आणि अशा ठिकाणी जाताना थोडं काळजीपूर्वकच जायचं. आता आम्हालासुद्धा माहिती नव्हतं की इथे हा पूल वगैरे लागतं, आम्हीसुद्धा पहिल्यांदाच आलो होतो इकडे, हॉस्पिटल होतं म्हणून. कारण एटापल्लीला प्रायव्हेट हॉस्पिटल तर एकच आहे बहुतेक, तेही त्याचं टायमिंग वगैरे नाही माहिती. आणि दुसरं म्हणजे सरकारी हॉस्पिटल तर तिथे भरपूर गर्दी राहते, म्हणून आम्ही तिथे जाणं आता अवॉइड केलं आहे. म्हणून आता या हॉस्पिटलमध्ये, हेडरीच्या हॉस्पिटलमध्ये यायचं ठरवलं आहे. तर आता जाताना बघा किती पाऊस, म्हणजे पाणी बघा नदीमध्ये किती आहे. आणि बरं झालं, कारण इथून निघाल्यानंतर दोन तासानंतर या पुलाच्या वरूनसुद्धा पाणी जायला लागलं होतं होतं असं काही लोकांनी आम्हाला सांगितलं. तर छान झाला की आम्ही लवकर घरी परतलो आणि जवळजवळ आम्ही एक वाजतापर्यंत घरी पो पोहोचलो. त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे केला, जेवण झालं आमचं आणि मग लगेच इथे कस्टमरचं अर्जंट ऑर्डर आलं होतं. ॲक्च्युली दुसऱ्या दिवशी सातवा महिना त्या काकूच्या सुनेचा सातवा महिना करायचा होता, तर त्यांनी साडी वगैरे आणून दिली होती. मग लगेचच आपल्या कामाला लागली मी. तर आणि खूप दिवसापासून व्हिडिओ याकरताच नव्हती टाकत, कारण भरपूर असे कस्टमरचे काम बाकी होते, ते करून द्यायचे होते. आणि व्हिडिओ बनवतो म्हटलं तर स्टँड सेटअप करा, व्यवस्थित व्हिडिओ एडिटिंग करा, त्यामध्येच तर भरपूर वेळ जातो. एडिटिंग आणि एडिटिंग करा, व्हॉईस ओव्हर करा, त्याच्यामध्येच भरपूर असा वेळ जातो. म्हणूनच काही दिवस मी यूट्यूबला रेस्ट दिलं आणि आपल्या छोट्याशा बिझनेसकडे वळली. तर आणि भरपूर जणांचे कपडे वगैरे सगळे शिवून दिले, म्हणजे शाळेचे होते काही जणांचे, आता शाळा चालू झाली आहे तर सलवार वगैरे, सलवार कुर्तीज वगैरेचे आले होते ऑर्डर. आणि ते ब्लाऊज वगैरे रेडी करत आहे, डिझायनर जे होते. आणि कसं आपण जर यूट्यूबकडे लक्ष दिलं तर माझं इथे शिवण्याकडे काहीच लक्ष राहत नाही आणि भरपूर काम असं पेंडिंग पेंडिंग पेंडिंगच चालू राहते. तर म्हणून म्हटलं आधी आपण कस्टमरचे करून देऊया. आणि पावसाळ्यात कसं मग सीझन वाईज प्रोग्राम वगैरे सहसा जास्त काही राहत नाही, तर तेव्हा म्हटलं चला सगळ्यांचे आता कंप्लीट करूनच टाकूया, कारण उन्हाळ्यामध्ये भरपूर बायकांचे ब्लाउजेस वगैरे होते, तर ते तर मी न पूर्ण करूनच दिले आहे. इथे मी पेपर कटिंग यूज नव्हती केली त्याचं, म्हणून जास्त वेळ लागलं. म्हणजे कसं पेपर कटिंग राहिली असती तर कॉ पेस्ट केलं की झालं, पण काय झालं होतं ॲक्च्युली याला डिझाईन करायची होती, माझ्या लक्षातच राहिलं नाही की ही डिझाईन थोडी वेगळ्या टाईपची आहे, ज्यामध्ये एक इंच कपडा आणखी लागत होता मला. आणि मी कटसुद्धा केली होती एक इंच जास्त मार्जिन ठेवून, बट काय झालं वरचं जे कटोरीकडला भाग असतो त्यामध्ये थोडंसं म्हणजे मिस्टेक होऊन गेली, त्यामुळे पुन्हा मग बॅक साईडला जे कोरं होतं तिथे मग एक साईड बघा तिथे ड्रॉइंग इथे दिसत असेल मी मार्क करत आहे, तिथे एक इंच मी जास्तीचं ठेवलं, त्यानंतर क्रॉसपट्टीसाठी आणि मग इकडे बाकीचं मार्किंग करत होते. तर अशा प्रकारे चूक झाली. आणि जर ही जर पेपर कटिंग राहिली असती तर मला बरोबर लक्षात आलं असतं, मी एक इंच आधीच सोडली असती, त्यानंतर बाकीचं स्ट्रक्चर ड्रॉ केलं असतं. तर अशा चुका होतात, म्हणून पेपर कटिंग मस्ट इम्पॉर्टंट. तर बाकीचं मी काही एडिट केलं नाही, कारण शूटिंग केली नाही, सॉरी. जर शूटिंग करत बसले असते तर ब्लाऊजला वेळ झाला असता आणि त्यांना लवकरसुद्धा द्यायचं होतं नेक्स्ट डेला. तर या ब्लाऊजची मी टोटल प्राईज आहे जी म्हणजे साडी पिको फॉल आणि डिझायनिंग वगैरे, अस्तर वगैरे सगळं मटेरियल माझंच असते. तर फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये घेतली आहे. तर डिझाईन मला फोटो काढायची विसरूनच गेली, कारण घाईघाईमध्येच होतं झालं सगळं. तर त्यानंतर जे फ्रंट साईज आहे ते मी पेपर पेस्टिंगच केलं, कारण बॅक साईडलाच मला भरपूर वेळ लागला होता आणि कॉमन साईजचं फ्रंट साईडवाला भाग होता, त्यामुळे ते पेपर पेस्टिंग कर म्हणजे सॉरी पेपर ठेवून मी मार्क करून घेतलं. आणि कशाप्रकारे ॲडजस्ट करावं लागते ब्लाऊजला हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.